या झाडाचे बीज घरात ठेवल्याने वाईट दुष्टशक्ती, काळी जादू आणि नकारात्मकता घरात कधीच प्रवेश करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, वाईट शक्ती घराजवळ फिरणार सुद्धा नाही. एक बीज आणि घरातील नकारात्मकता कायमची नष्ट. तुमच्या आयुष्यात नेहमी संकट येतात का? घरात नेहमी भांडणं, आजारपण, दारिद्र्य आणि अशांती असते का? रात्री झोपताना भीती वाटते का? मग या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अशा एका झाडाच्या बीजाबद्दल जे तुमच्या घरात ठेवलं तर कोणतीही वाईट शक्ती, काळी जादू, नकारात्मकता तुमच्या घरात पाऊल ठेवू शकत नाही. होय, हे बीज कोणतं आहे, कसं वापरायचं, कुठे ठेवायचं, कोणत्या दिवशी ठेवलं तर परिणाम अचूक मिळतो, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. या झाडाचं नाव आहे रुद्राक्षाचं झाड. होय, रुद्राक्ष जे आपण हारात, माळेत, हातात घालतो, पण त्याचं बीज म्हणजे रुद्राक्ष जर घरात ठेवले तर ती शक्ती कवचासारखी कार्य करते. रुद्राक्ष म्हणजे रुद्र म्हणजे महादेव आणि अक्ष म्हणजे डोळू. महादेवांच्या डोळ्यातून जेव्हा अश्रू गळाले तेव्हा पृथ्वीवर जे बीज जन्माला आलं ते म्हणजे रुद्राक्ष. त्यामुळे रुद्राक्ष केवळ एक बीज नाही तर ती भगवान शंकराची कृपा आहे. त्याच्या सहवासात वाईट शक्ती टिकू शकत नाही. रुद्राक्षाचे प्रकार एकमुखी ते 21मुखी रुद्राक्ष असतात, पण घरात ठेवण्यासाठी सर्वात योग्य पंचमुखी रुद्राक्ष हे सहज उपलब्ध असतं आणि घरासाठी ते अत्यंत शुभ मानलं जातं. वाईट शक्ती दूर राहतात, भूत प्रेते, नकारात्मक ऊर्जा घरात येत नाही, काळी जादू निष्फळ ठरते, राहू केतू शनीचे दोष कमी होतात, वास्तुदोष शांत होतो, घरात मनशांती, समाधान आणि लक्ष्मीचे वास होते. शास्त्रात सांगितलं आहे, रुद्राक्ष धारण करणारा किंवा घरात ठेवणारा माणूस संकटात अडकत नाही, दैव त्याचं रक्षण करतं. हा बीज कधी ठेवावे? सोमवार किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी ठेवावे. ब्रह्ममुहूर्तात रुद्राक्ष पवित्र पाण्यात, दुधात आणि गंगाजलात शुद्ध करावा. कोणत्या ठिकाणी ठेवावे? पूजास्थळी किंवा मुख्य दरवाजाच्या वर लटकवावे. घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवल्यास घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही. कशी पूजा करावी? ओम नमः शिवाय मंत्र 108 वेळा म्हणावा. रुद्राक्षावर चंदन लावून फुलं वाहून घरात ठेवावे. स्त्रियांनी देखील रुद्राक्ष ठेवू शकते का? हो, स्त्रियांनी सुद्धा घरात रुद्राक्ष ठेवल्यास त्यांना आरोग्य, सौंदर्य आणि सुखप्राप्ती होते. रुद्राक्ष कधीही तुटलेला, खराब नसावा.
तळपायाजवळ किंवा बाथरूममध्ये नेऊ नये. कधीही अपवित्र अवस्थेत हात लावू नये. त्यावर अपशब्द बोलू नये. दैनंदिन एक वेळ तरी मंत्र जप करावा. दर शनिवारी रुद्राक्षाला गंगाजलाने स्नान घालावे. दिसायला आकर्षक असला तरी रुद्राक्ष केवळ शोभेसाठी न वापरता श्रद्धेने वापरावा. हे बीज इतरांना सहज देऊ नये. रुद्राक्ष ठेवताना घरात शांत, सकारात्मक वातावरण असावे. नेहमी योग्य दिशेला ठेवावा. उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशा सर्वोत्तम मानली जाते. जर रुद्राक्ष नसेल मिळाला तरी काही झाडांची बीजं देखील वाईट शक्तींपासून संरक्षण करतात. जसं की बिल्वपत्र बीज महादेवाच्या प्रिय, घरात ठेवल्यास वंशवृद्धी होते. तुळस बीज पूजेसाठी अत्यंत पवित्र, घरात साठवून ठेवल्यास वातावरण शुद्ध राहतं. अशोक झाडाचं बीज कलह, कोर्ट कचेरीपासून सुटका. पिंपळ बीज देवी देवतांचा वास, मृतात्म्याचा प्रवेश करू शकत नाही. हरितकी बीज म्हणजे हिरडा, घरात ठेवल्यास दारिद्र्य नाश पावते. म्हणूनच मित्रांनो, कोणतेही महागडे उपाय न करता फक्त एक छोटंसं बीज रुद्राक्ष घरात ठेवलं तर तुमच्या आयुष्यातील अनेक संकटं दूर होऊ शकतात. हे बीज केवळ झाडाचं नाही तर शिवशक्तीचं प्रतीक आहे. या मंत्रलेल्या बीजाचं रक्षण, बीज रक्षण कवचाने तुमच्या घराचं संरक्षण होईल, तुमचं आयुष्य बदलेल आणि देवतेची कृपा सदैव तुमच्यावर राहील. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा एका अद्भुत रहस्यमयी आध्यात्मिक गोष्टीसह. तोपर्यंत ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.